मुंबई गोवा महामार्गावर मध्यरात्री भीषण अपघात झाला आहे. यात चौघांचा जागीच मृत्यू झाला असून दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. पुढे बातमी पाहण्याआधी am marathi news ला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई गोवा महामार्गावर महाड येथील वीर स्थानकाजवळ गाडीतील डिझेल संपल्याने स्कॉर्पिओ बंद पडली होती. त्यामुळे गाडी रस्त्याच्या कडेला लावून प्रवासी गाडी शेजारी उभे होते. यावेळी मागून आलेल्या भरधाव टोईंग व्हॅनने बंद पडलेल्या स्कॉर्पिओला जोरदार धडक दिली. टोईंग व्हॅनची धडक इतकी जोरदार होती की अक्षरशः स्कॉर्पिओ गाडी पन्नास फूट लांब जाऊन सर्व्हिस रोडच्या पलीकडे असलेल्या खड्ड्यात जाऊन पडली. अपघातादरम्यान कारमधील चौघांचा जागीच मृत्यू झाला तर तिघे जण गंभीर जखमी झालेत. गंभीर जखमी झालेले हे कारच्या बाहेर उभे होते. या दुर्घटनेत सूर्यकांत मोरे, साहिल शेलार वय पंचवीस आणि प्रसाद नातेकर वय पंचवीस सर्व राहणार महाड यांच्यासह आणखी एकाचा मृत्यू झाला तर दोघे गंभीर जखमी झाले. जखमींची नावे कळू शकलेली नाहीत. या प्रकरणी टोईंग व्हॅन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे.